मराठवाडा विभाग ग्रंथालय संघ व संभाजीनगर जिल्हा ग्रंथालयाच्या वतीने सत्तेचाळीसावे अधिवेशन. पैठण येथे मराठवाडा विभाग ग्रंथालय संघाचे पन्नासावे, छत्रपती संभाजीनगर ग्रंथालय संघाचे सत्तेचाळीसावे संयुक्त अधिवेशन नुकतेच संपन्न. दक्षिण काशीतील पैठण येथे दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस सोमवार बाहेरील नाथ मंदिराच्या परिसरातील कीर्तन हॉलमध्ये मराठवाडा विभाग ग्रंथालय संघ व संभाजीनगर जिल्हा ग्रंथालयाच्या वतीने सत्तेचाळीसावे अधिवेशन पार पडले. या अधिवेशनास प्रमुख अतिथी म्हणून श्री युवक नेते शिवराज भुमरे सरपंच पाचोड, नगराध्यक्ष पैठण सौ विद्याताई कावसानकर, राज्य ग्रंथालय संघ अध्यक्ष डॉक्टर गजानन कोटेवार, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे सिनेट सदस्य मान्य डॉक्टर प्राध्यापक राम रामेश्वर पवार सर, सहाय्यक ग्रंथालय संचालक सुनील हुसे, अध्यक्ष मराठवाडा विभाग ग्रंथालय संघ खंडेराव सरनाईक, राष्ट्रीय अध्यक्ष ग्रंथालय भारती नागपूर डॉक्टर राजशेखर बालेकर, ज्येष्ठ साहित्य साहित्यिक विलास वैद्य आदी यावेळी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते तुकाराम गाथा, ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, भारतीय संविधान व जयंत पाटील लिखित प्रतिष्ठान आदी ग्रंथावर पुष्पवृष्टी करून अधिवेशनाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी बोलताना नगराध्यक्ष विद्या कावसान म्हणाल्या की संत व महंत राष्ट्रीय महापुरुषांनी साहित्य व ग्रंथ निर्माण केले आहेत, ते जतन करण्यासाठी ग्रंथालय चळवळीतील कार्यकर्त्यांनी पुढाकार घ्यावा. शिवराज भुमरे यांनी ग्रंथालय चळवळीत तरुणांना सामावून घेण्यासाठी प्रयत्न होण्याची गरज असल्याचे यावेळी सांगितले. अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर गजानन कोटेवार, प्रास्ताविक गुलाब मगर, राम मेकेले, समर्थ भिशे यांनी केले. यावेळी उत्कृष्ट ग्रंथालयांना देवगिरी सहकारी बँकेतर्फे व कॉम्रेड चंद्रगुप्त चौधरी मराठवाडा कामगार ग्रंथालयतर्फे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. अधिवेशन यशस्वी करण्यासाठी सर्वश्री दिनेश पारीख, विष्णू बोडके, रमेश सोळंके, जगन्नाथ सोळंके, संदीप श्रीमंत बोर्डे पाटील, सुनील वायाळ, सुभाष शेळके, बी बी देशपांडे, जीवन लोखंडे व ग सूर्यवंशी, प्रभाकर कापसे, संतोष ससे, अरविंद लंके पाटील, राजेंद्र हंबीरे, राजेंद्र सानप, देविदास जिगे, युवराज जाधव, नरहरी मंठेकर, गिरिधारी कदम आदींनी विशेष परिश्रम घेतले. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी गौतम सोनवणे.